धुळे सुरत महामार्गावर दोन वेगवेगळे अपघात धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईवारी घाटाच्या खाली खाम चौदर शिवारात दोन भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे कपाशी ऑइल घेऊन जाणाऱ्या टँकर क्रमांक जी जे सहा ए झेड शहाऐंशी तेवीस यावरील चालकाचा टँकरवरील ताबा सुटल्याने पुढे जात असलेले इको कार क्रमांक एम एच अठरा सीई एकवीस एकोणतीस याला मागून धडक देऊन टँकर रस्त्याच्या कडेला खड्ड्यात पलटी झाला तर या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही तरी इको कारचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले धुळे कडून सुरतकडे भरधाव वेगात लाल मार, माती गेरू घेऊन जाणारा मोठा कंटेनर क्रमांक जी जे छत्तीस व्ही चौऱ्याऐंशी तेहतीस यावरील चालकाला गतिरोधक लक्षात न आल्याने अचानक ब्रेक लावल्याने 20 ते फूट रस्त्यावर घसरून विरुद्ध रस्त्यावर रस्त्याच्या माध्यमातून पलटी झाला यावरील चालक गंभीर जखमी झाला होता त्याला उपचारासाठी विनामूल्य सेवा देणारी नाणेसधामच्या रुग्णवाहिकेचे चालक सुरेश वसावे यांच्या मदतीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी जयस्वाणी विसरवाडी